नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahitiwala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुमच्या फॅमिलीमध्ये किंवा नातेवाईकामध्ये वयोवृद्ध जे व्यक्ती आहेत किंवा ज्येष्ठ नागरिक आहेत, तर मित्रांनो यांच्यासाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना महाराष्ट्र या शासनाने चालवण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या योजनेचे जे उद्दिष्ट आहे, प्रत्येक जे नागरिक आहेत वयोवृद्ध व ज्येष्ठ नागरिक, तर मित्रांनो मुख्यमंत्री वयोश्री योजनेमधून यांना प्रत्येकी नागरिकाला तीन हजार रुपये अशी आर्थिक मदत भेटते. त्याविशेष मित्रांनो हे अपडेट आहे. तर तुम्ही या योजनेचा लाभ कसा घ्यायचा आहे संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघू शकता मुख्यमंत्री वयोश्री योजना महाराष्ट्र योजनेचे नाव मुख्यमंत्री वयोश्री योजना राहणार आहे. आता घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याद्वारे झालेली आहे. योजनेची सुरुवात सात मार्च दोन हजार चोवीस पासून झालेला आहे. उद्देश काय आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक मदत करणे आणि जे बजेट राहणार आहे या योजनेचं तर सातशे ऐंशी करोड रुपये राहणार आहे. लाभ तीन हजार रुपये अशी आर्थिक मदत जे ज्येष्ठ नागरिक आहे प्रत्येक नागरिकांसाठी राहणार आहे आणि उपकरणे खरेदीसाठी ही जी अमाऊंट आहे किंवा रक्कम आहे ही जे लाभार्थी आहे त्यांना देण्यात येणार आहे. मित्रांनो लाभार्थी मित्रांनो राज्यातील जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते राहणार आहे. वयाच्या अट अर्जदाराचे वय जे आहे ते पासष्ट वर्षापेक्षा जास्त पाहिजेत. अर्ज कर जी प्रक्रिया राहणार आहे ती ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्रकारे तुम्ही अर्ज करू शकतात. आता इथे जे मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे त्यामध्ये लाभ आणि फायदे काय राहणार आहे, तर ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजनेला वर्षाला तीन हजार रुपये देणार आहे. तर इथं ज्येष्ठ नागरिकांचे वयोमान, अपंगत्व, अशक्तपणा निवारण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करण्यासाठी योजना आणलेली आहे. मित्रांनो मानसिक स्वास्थ्य संतुलित ठेवण्यासाठी मन स्वास्थ्य केंद्र, योग्य उपचार केंद्र, प्रबोधन प्रशिक्षण यांचाही समावेश यामध्ये राहणार आहे. तीन हजार रुपये खात्याच्या डेबिट खात्यामध्ये डीबीटी माध्यमातून देणार आहे. वार्षिक रुपये चारशे ऐंशी कोटी राज्य सरकारने सर्व खर्च करणार आहे जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांच्यामध्ये. दोन लाख रुपये मर्यादित वार्षिक उत्पन्न असणारे पासष्ट वर्षावरील जे वृद्ध आहे ते लाभार्थी या योजनेसाठी ठरणार आहे. तर मित्रांनो या मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत जे मिळणारे उपकरण आहे ते काय काय राहणार आहे ते बघू शकता तुम्ही. इथं श्रवणयंत्र, folding walker, back support belt, सोबतच व्हीलचेअर, परत सवाईल कॉलर, चष्मा, ट्रायपॉड, स्टिक व्हीलचेअर, कमोड खुर्ची, नी ब्रेस, लंबर बेल्ट हे उपकरणे आहे ते राहणार आहे.
आता इथं जी पात्रता राहणार आहे मित्रांनो, ती पात्रता काय राहणार आहे, ज्येष्ठ नागरिकांचे वय हे किमान पासष्ट वर्षे असावे आणि ज्येष्ठ नागरिकाचे उत्पन्न दोन लाखापेक्षा कमी असावे आणि ज्येष्ठ नागरिक हे अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा कायमस्वरूपीचा असावा. कारण की जर बाहेरचं नागरिकत्व राहिलं तुमचं तर तुम्ही या योजनेसाठी पात्र राहणार नाही. तर हे पूर्ण जो क्रायटेरिया आहे, ही पात्रता आहे ती पूर्ण केलेलं पाहिजे तुम्ही, तरच या योजनेसाठी तुम्ही पात्र राहाल. तर मित्रांनो, तुम्हाला इथे जो वयोश्री योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला ऑनलाईन अर्ज किंवा ऑफलाईन अर्ज करताना इथे बघू शकतात काही डॉक्युमेंट दिलेला आहे, जसं की आधार कार्ड, पॅन कार्ड, सोबतच मित्रांनो मतदान कार्ड किंवा रहिवासी प्रमाणपत्र, ओळखपत्र, वयाचा पुरावा, राशन कार्ड, अपंग असल्याचे प्रमाणपत्र, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक व स्वयं घोषणापत्र, सोबतच जो आधारला मोबाईल नंबर लिंक आहे तो आणि पासपोर्ट फोटो इत्यादी डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. आणि हे जे डॉक्युमेंट बघू शकतात इथं पण दिले देण्यात आलेलं आहे, जे की त्यांचं ऑफिशियल पोर्टल आहे त्यामार्फत, आणि जो निधी आहे अर्थसहाय्य तो पण इथं तुम्हाला देण्यात आलेला आहे. मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्ही व्हिडिओ पॉज करून पण बघू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी किंवा आणखी जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मुख्यमंत्री वयोश्री योजना अप्लाय ऑनलाईन असं जरी तुम्ही गुगलवरती सर्च केलं तर पहिली जी लिंक येईल त्यावरती क्लिक करून तुम्ही अर्ज करू शकता किंवा आणखी माहिती जर पाहिजे असेल तर ती माहिती मिळू शकतात. तर मित्रांनो, ही अपडेट होती. जर तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर नक्कीच लाईक करा. काही जर डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ तुमच्या जे वयोवृद्ध किंवा ज्येष्ठ नागरिक व्यक्ती आहेत किंवा जे नातेवाईक आहे, फॅमिलीमध्ये कोणी असेल तर त्यांच्यामध्ये शेअर करा, त्यांना पण या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.